नमस्कार मित्रांनो, कितीही दुःख असलं तरी आयुष्यात हसत हसत जगावं, कारण एक छोटीशी स्माईल पण खूप काही करण्याचं बळ देते. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला महत्त्व असतं. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाती सगळेच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. मित्रांनो, जेव्हा नात्यात दुरावा येतो तेव्हा तो प्रेमाने दूर करा, नाहीतर दुरावा वाढतच जातो. भेटीची ओढ आणि भेटीनंतर मिळणारा आनंद हे फक्त लाँग डिस्टन्समध्ये राहणारेच समजू शकतात. स्वतःवर प्रेम केलं की सुखच सुख मिळतं. सवय लागली तुझ्यावर प्रेम करायची, पण ती सुटता सुटेना. शेवटी ठरवलं विसरून जायचं, पण तेही जमेना. कधी कधी प्रेम शब्दातून व्यक्त नाही केलं तरी वागण्यातून ते दिसायला हवं. विश्वास असो किंवा प्रेम, अति झालं की त्याची मातीच होते. स्त्री शारीरिक स्पर्शापेक्षा काळजी आणि मायेच्या स्पर्शाने जास्त सुखावते. ज्याला तुमचा भूतकाळ स्वीकारता आला त्याच्या इतका मौल्यवान दागिना दुसरा कोणताच नसतो. आवडत्या व्यक्तीसोबत बोलणं झालं की मन हलकं झाल्यासारखं वाटतं. मित्रांनो, स्त्री पुरुषावर मनापासून इम्प्रेस होते तेव्हा या गोष्टीवर लगेच लक्षात येते. बॉडी लँग्वेज, बॉडी लँग्वेजमध्ये बदल, महिलेची शारीरिक भाषा पण ह्या गोष्टीचा संकेत देतात की ती तुमच्याकडे अट्रॅक्ट झाली आहे. तिचे चालचलन, तिचे हावभाव तुमच्याप्रती आकर्षक दर्शवते. जेव्हा परस्त्री परपुरुषाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करते तेव्हा ती बऱ्याच प्रकारचे संकेत देण्याचा प्रयत्न करते. तो म्हणजे तुम्हाला टच करणे. जर असं होत असेल तर हात पकडणे, हलकंसं टच करणे हा पण या गोष्टीचा संकेत आहे की ती तुम्हाला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही तिच्या बॉडी लँग्वेजवरून लक्ष दिलं तर तुम्हालाही समजेल की ती येताच तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करते. कोणत्याही विषयावर बोलताना ती तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलत असते. तिची नजर पूर्णतः तुमच्यावरच असते. जर असं तुम्हालाही तुमच्यासोबत घडत असेल तर समजून जा, स्त्री तुमच्यावर मनापासून इम्प्रेस झाली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा.